भारतीय नेमबाज महाराष्ट्राचा सुपुत्र स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये वेधक कामगिरी करत कांस्य पदकाला गवसणी घालून विक्रम घडवलाय. त्यानं पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेमध्ये चारशे एक्कावन्न पूर्णांक चार गुण मिळवत ही लक्ष्यवेधी कामगिरी केली आहे. सुरुवातीला काहीशा पिछाडीवर असलेल्या स्वप्नीलनं नंतरच्या फेऱ्यांमध्ये मात्र मुसंडी मारत यश खेचून आणलं. खाशाबा जाधव यांच्या नंतर तब्बल बहात्तर वर्षानंतर स्वप्नीलच्या रूपानं महाराष्ट्राच्या खेळाडूला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये वैयक्तिक पदक मिळालं आहे. मराठमोळ्या स्वप्नीलच्या यशानंतर त्याच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वप्नीलचं अभिनंदन केलंय. त्याची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि विलक्षण कौशल्यामुळे ही कामगिरी विशेष असून या गटामध्ये पदक मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनीही स्वप्नीलचं अभिनंदन करताना हे यश भारतीयांसाठी अभिमानास्पद असल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही स्वप्नीलच्या यशाचं कौतुक केलं आहे.
महाराष्ट्रातला कोल्हापूरचा हा स्वप्नील कुसाळे यांनी चमकगीर एक चांगली चमक दाखवली आणि चांगली कामगिरी केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून त्याचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे जे काही सहकार्य लागेल ते नक्की सहकार्य केलं जाईल.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या जनतेतर्फे स्वप्नीलचं अभिनंदन केलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही स्वप्नीलचं अभिनंदन केलंय. त्याच्या जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाला सलाम असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. कोल्हापुरामध्ये स्वप्नीलच्या गावी या विजयानंतर जल्लोष करण्यात आला.
तेरा वर्षाची स्वप्नीलची तपश्चर्या, त्याचं जे कष्ट आहे तो कधीही भुलणार नाही आणि आपला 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 तिरंगा झेंडा तो कधीही खाली पडू देणार नव्हता याची मला खात्री होती. भले तो तिसरा आला तरी चालेल, पण त्यांना तिरंगा ध्वज आपला फडकवत ठेवलेला आहे याचा मला अभिमान वाटतो.